आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, साधन निर्धारी आण नाही. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, एका जनार्दनी ऐसा ज्याचा नेम, तो देवा परम पूज्य जगी. तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा, हृदयी कळवळा वैष्णवांचा. महायोग पीठे तटे भीमरथ्यां परम पुंडरीकाय धातु मुनींद्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. ज्ञानदेव नमस्कृत्यं नामदेव तथैव च एकनाथं पुनर्नत्वा तुकारामं ततः परं. समाधिस्थ रूपे जयाला बुढा पामरा लागी तारा वयाला. निराकार आकार होनी यथार्था नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया, दंडवत तुझे पाया. पंढरीच्या देवराया दंडवत तुझे पाया. माझे कुळचे कुळस्वामिनी, माझे कुळचे कुळस्वामिनी, विठाई जगत्र जननी, विठाई जगत्र जननी, येयो पंढरपूरवासिनी, ठेविले दोन्ही कर जगनी. येई पुंडलिक वरदायनी, येई पुंडलिक वरदायनी, विश्वजननी रंगा येई हो, येई पुंडलिक वरदायनी. सकळ संतांचा हा राजा स्वामी एकनाथ माझा, ज्यांचे घेताची दर्शन पुन्हा नाही जन्म मरण. आवडे देवासी तो ऐका प्रकार, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस. विठ्ठल विठ्ठल. सेवेकरता निवडलेला अभंग शांती ब्रह्मसंत एकनाथ महाराजांचा आहे.
अभंग सगळ्यांच्या पाठातला आहे, अतिशय सोपा. सगळ्या भजनामध्ये, सगळ्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये या ठिकाणी हा अभंग म्हणला जातो. सगळ्यांच्या परिपाठातला असलेला अभंग मुद्दामून आजच्या kirtan सेवेला आपण घेतलेला आहे. श्री क्षेत्र तुळजापूर या क्षेत्रामध्ये आणि भगवती तुळजा भवानी हिच्या दरबारामध्ये असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि या सप्ताहातील आजच्या दिवसाची kirtan सेवा ही माझ्या वाटेला आलेली आहे. परिसर हा सगळा जुना आहे, पण आता जुन्या पद्धतीचं मार्गदर्शन स्वीकारून नव्या पोरांनी, युवा पिढीनी, तरुण मुलांनी या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये रस घेतला आणि रस घेऊन हा अखंड हरिनाम गेल्या पाच वर्षापासून परत पुनर्जीवित केला. संपूर्ण हा वडार गल्लीचा आणि जेवढे हे तरुण युवक मंडळ आहेत या सगळ्यांच्या मंडळातून सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह मला ज्यांनी या ठिकाणी या कीर्तनाचं आमंत्रण दिलं असे असणारे आमच्या नाथ महाराजांचे निस्सीम भक्त आहेत, ते म्हणजे हरिभक्ती परायण श्रीयुत आमचे दादा महाराज उपस्थित आपण सर्वजण कीर्तनाला सर्व समस्त बेंबळीकर परिवार, आमचे ढवळे महाराज आहेत, हरिभाऊ महाराज आहेत, सगळेच जण आहेत. आणि एक एक दोन दोन तीन तीन पिढ्या नाही महाराज, आज सात सात आठ आठ पिढ्या ज्यांच्या घरचा परमार्थ चालू आहे अव्याहत. आजही कुठल्या थंडीचं, कुठल्याही पावसाचं, कुठल्याही उन्हाचं त्या ठिकाणी तमा न बाळगता ज्यांची माघ महिन्याची वारी आहे आणि ही वारी आजही पंढरपूरला जाते. आणि समस्त उपस्थित आपण सर्व या ठिकाणी भवानी मातेच्या दरबारातील राहणारी समस्त मंडळी उपस्थित आमच्या मृदुंगाला साथ करण्यासाठी या ठिकाणी आलेत. आमच्या warkari संप्रदायामध्ये मराठवाड्याचं भूषण असलेले आणि ज्यांचा पखवाज मला खूप आवडतो असे असणारे आमचे परममित्र हरिभक्तीपरायण श्रीयुत योगेशजी महाराज आणि समस्त उपस्थित आमचे विणेकरी बाबा सुद्धा आवर्जून भेटून गेले. ते म्हणले महाराज नंतर परत दर्शनाचा योग येत नाही म्हणून मी आधीच दर्शन घेऊन टाकतो. तसेच मला घ्यायला आलेले आमचे लाडके, मी प्रत्येक या भागात आल्यानंतर प्रत्येक सप्ताहात विचारतो की ते जर दिसले नाहीत आमचे चोपदार बाबा, हा आप्पा आहे की नाही, तर हे सगळेजण प्रचंड प्रेम करणारी मंडळी आहे. आणि हे उपस्थित आपण सर्वजण या ठिकाणी समस्त वडार गल्लीकर आणि भगवा भवानी मातेच्या, जगज्जननी मातेच्या अगदी समोरच असणारी ही गल्ली, हा प्रभाग आहे आणि उपस्थित सर्वजण सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो, दंडवत प्रणाम करतो आणि प्रत्यक्ष आता अभंगाकडे वळतो. विठ्ठल विठ्ठल. हो, मोठ्या मोठ्या सप्ताहांमध्ये kirtan करणं एक वेळ सोपं आहे. गावोगावी परंपरेने अलंकृत असलेल्या गावांमध्ये सुरू असलेले अखंड हरिनाम सप्ताह, तिथं kirtan करणं सोपं आहे एक वेळ. पण जे मुळात परमार्थात नव्हते त्यांना परमार्थात आणून अव्याहत गेल्या पाच वर्षापासून हा अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. याबद्दल तुमच्या सगळ्यांचे द्यावे तेवढे धन्यवाद कमीच आहेत. तुमच्या दैनंदिन नित्य कार्यक्रमामधून तुम्ही या सप्ताहासाठी तुमचा अनमोल अशा प्रकारचा हा सहभाग दर्शवता. थंडीचे दिवस आहेत, सगळ्यांनाच परी माहिती आहे, पण आपण सगळेजण हळूहळू हळूहळू आमच्या warkari संप्रदायात सामील होताय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं परत एकदा त्या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद तुम्हाला देतो. कीर्तनाला आजकाल म्हातारे कमी आणि तरुणच जास्त पाहिजेत पाहिजेत असतात का नाही हा भाग निराळा आहे, पण ज्या ज्या ठिकाणी आता नवोदित श्रोते मंडळी सापडतात त्या त्या ठिकाणी आवर्जून लहान लहान लेकरं कीर्तनाला येतात म्हणजे येतात. की अगदी लहान जे अज्ञान आहेत जे हो शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांचा अभंग आहे. बऱ्याच जणांना वाटत असेल की नामप्रकरण पहिल्या दिवशी असतं, ह्यांनी नामप्रकरण अभंग कस काय पहिल्या म्हणजे नंतर मध्ये घेतला सप्ताहात. पण ऐका, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन दूर करतो. गंमत अशी आहे, हा अभंग संपूर्णपणे जोपर्यंत शेवटच्या चरणापर्यंत तुम्ही पाहत नाही तोपर्यंत तुमच्या लक्षातच येत नाही. या अभंगामध्ये प्रत्येक चरणामध्ये जो जो उल्लेख नाथ महाराज करतात तो सगळा उल्लेख संतांच्या संबंधाने आलेला आहे. आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिवस करत असलेला, नामाचा उच्चार रात्रंदिवस करणारा असा तो, हा एक मुद्दा घ्या.
तुळशी माळ गळा गोपी चंदन टिळा हृदयी कळवळा वैष्णवांचा. आंतरिक लक्षण आणि बाह्य लक्षण दोन्हीही लक्षणाच्या संबंधाने असा तो दुसरा मुद्दा घ्या. आषाढी कार्तिकी पंढरीची वारी साधन निर्धारी आण नाही, वारी करणारा असा तो तिसरा मुद्दा घ्या. आणि चौथा नाथ महाराज हे तीन मुद्दे सांगून शेवटच्या चरणामध्ये सिद्धांत सांगतात. अशा वरील तीन चरणाच्या प्रमाणे जो आपलं आचरण त्या ठिकाणी करतो त्याला तुम्ही संत म्हणा. आणि असा जो नियम त्या ठिकाणी जो वागतो त्या नियमाने चालतो, ऐका जनार्दनी ऐसा ज्याचा नियम तो देवा परम पूज्य जगी. देवाला परमप्रिय परम प्राण कोण देवाचे, तर ते संत आहेत. विठ्ठल विठ्ठल. हो, अभंग एकदम सोपा, सगळ्यांच्या पाठातला मुद्दाहून त्या ठिकाणी आज घेतला. आणि वेगवेगळ्या चिंतन अभंगावर चिंतन व्हावं. आणि एकाच भागात आल्यानंतर कायम तेच अभंग तेच चिंतन तेच सगळं म्हणल्यावर परत जाताना धोका होत असा. मला सांगायचं काय लक्षात घ्या, नाथ महाराजांचा अभंग आहे. नाथ महाराज सांगतात, मुळात आज परमार्थाची आपल्या संपूर्ण भारत देशामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. ऐका ए पोरांनो, ऐका, आता गोष्ट सांगतो तुम्हाला. आमच्या धुळे भागामध्ये, तिकडं खानदेशकडं जळगाव धुळे, या धुळे भागामध्ये एक मला वाटतं शिरपूर जवळ एक गाव आहे काहीतरी. त्या गावामध्ये आपल्या महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घोडे बाजार भरतो. काहीतरी त्याचे नियम आहेत, त्या त्या दिवसात त्याचं ते पैसे वगैरे भरून ते करावं लागतं, फॉर्म वगैरे भरून अर्ज वगैरे करून. त्या घोड्याच्या बाजारामध्ये एक बाप बेटे म्हणजे मुलगा आणि वडील हे दोघं ते घोडा घेण्यासाठी गेले. भरपूर घोडे पाहिले त्यांनी, लागल तेवढे, काठीवाडी, रेसचे, लंगडे, गावरान, सगळे घोडे पाहिले. घोडे पाहिल्यानंतर योगायोगानं एका घोड्याचा सौदा चालू होता. काय चालू होता? सौदा चालू होता. आणि घोड्याचा सौदा चालू असताना त्या घोड्याच्या मालकानी जो घोडा घेणार आहे त्याच्याशी सौदा करताना ऐंशी हजार ऐंशी हजारात तो सौदा ठरवला. किती? ऐंशी हजारात तो सौदा ठरवला. ऐंशी हजारात तो सौदा ठरवला. पण घोडा जुना मालक जो होता तो माळकरी होता. त्यांनी समोरचा माणूस पाहिला, तो म्हणला देईल ना माझा घोडा, फुकट देईन, पण दुसऱ्या माळकऱ्यालाच देईन, दुसऱ्याला देणार नाही. माळकरी अवघड असते.
नेमका योगायोगानं जो घेणार आहे तो म्हणे बाबा ऐंशीचे एक्क्याऐंशी करतो, घोडा आवडलाय देऊन टाक. तो म्हणला नाही, तू आता एक्क्याऐंशी काय, तू एक लाख कर, मी तुला घोडं देत नाही. का नाही? आपला सौदा मोडला. योगायोगानं हे बाप बेटे जे होते ते योगायोगानं होते माळकरी. ते पुढं आले, ते म्हणले बाबा आम्हाला पण घोडाच घ्यायला आलो आम्ही, पण या बाजारामध्ये दुसरं कोणतेच घोडे आम्हाला पसंत पडणार, हे तुमचं जे घोडं आहे ना ते फारच त्या ठिकाणी काय किती दाताचं असतंय काय ते मला जास्त अभ्यास नाही त्या घोड्याचा, तर ते आवडलंय आणि आम्ही घेऊ शकतो, पण हा तुम्हाला एक्क्याऐंशी हजार रुपये द्यायला तयार झाला, पण माझ्याकडे मात्र साठ हजार रुपये आहेत आणि साठ हजार रुपयात आपण मला हे घोडं द्यावं. विनंती केली. तो म्हणला हरकत नाही बा, माळकऱ्याचं घोडं माळकऱ्यात फिरलं तर हरकत नाही, आपल्या आपल्यात. तो म्हणला हरकत नाही, मी एकवीस हजाराचं नुकसान सहन करून, त्याच्या समोरच सौदा झाला ना, एकवीस हजाराचं नुकसान सहन करून मी साठ हजारात ते घोडं घ्यायला तयार आहे. व्यवहार ठरला. योगायोगाने हिनी लगेच याच्या पोरांनी खडखड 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 मोजल्या एकशे वीस नोटा पाचशेच्या, बरोबर आहे ना? ते पैसे दिले, घोड्याला गुलाल लावला, हार घातला, त्यांचा सौदा झाला. कमिशनवाल्यांनी कमिशन खाल्लं म्हणजे घेतलं, आणि ते घोडं घेऊन ते दोघं बाप बेटे बाजाराच्या बाहेर आले. बरं, हा सगळा सौदा पाहत असताना की एक्क्याऐंशी हजाराचं घोडं साठ हजारात मिळालं, बाकीच्या लोकांना फार आनंद वाटला, काही काहींना भामट्यांना दुःख झालं. अरे काय मूर्ख माणूस आहे म्हणे, एकवीस हजाराचं नुकसान केलं आणि साठ हजारात घोडं दिलं शेवट. झालं. घोडं घेऊन ते बाहेर आले दोघं बाप बेटे. बाहेर आले, बाहेर एक चहाचं छोटंसं हॉटेल होतं, त्या हॉटेलवर चर्चा सुरू झाली. अरे काय येडेत म्हणे दोघंच्या दोघं, एक्क्याऐंशी हजाराचं घोडं ज्याची बोली एक्क्याऐंशी हजार गेली ते साठ हजाराला घेतलं, एकवीस हजाराचा फायदा झाला, तरी ते रिकामच घेऊन चालले म्हणे येडे दोघंच्या दोघं. लोक म्हणू लागले, लोक म्हणू लागले. ठरवलं पण त्यांनी पाहिलं, त्या पोरांनी ते वाक्य ऐकलं. तो म्हणला बाबा एक काम करा, तुम्ही घोड्यावर बसा, मी लगाम धरतो. नवीन आहे, बुजत का काय काय आपल्याला काही त्याचा त्या ठिकाणी तेवढा अभ्यास नाही, म्हणून एक काम करा, तुम्ही घोड्यावर बसा, मी ते लगाम धरत पुढे चालतो. त्याचे बाबा म्हणले, प्रेम करणारे होते ते, प्रेमळ बाबा होते, ते म्हणले बेटा एक काम कर ना, तू बस, मी लगाम धरतो. बाबा तुम्ही जसं म्हणताल तसं. आज्ञाधारक होतं लेकरू, आपल्यासारखं थोडीच होतं, आज्ञाधारक होतं लेकरू, आहे की नाही? शांत बस म्हटलं की शांत बसत होतो. तो म्हणला हरकत नाही बाबा, तुम्ही म्हणता ना. पोरग घोड्यावर बसलं, बापाने हातात लगाम धरली, गुलाल वाहिलेलं, हार घातलेलं ते घोडं पुढं घेऊन एक दहा पाच किलोमीटर आले. दहा पाच किलोमीटर आल्यानंतर पुढं परत एक गाव भेटलं. त्या गावामध्ये एका वडाच्या झाडाखाली अशीच काही समस्त मंडळी बसली होती, गावकरी काही. आणि ही मंडळी बसली, ते परत चर्चा करू लागले. अरे का कमाले म्हणे, हे तरुण ताठ पोरग आहे म्हणे, चार चार पोळ्या एका टायमाला खात असेल म्हणे, आणि हे खुशाल बसलं घोड्यावर म्हणे, आणि आपल्या बापाला त्या ठिकाणी चालायला लगाम दिली हातात घोड्याची, आणि ते आपल्या बापाला त्या ठिकाणी चालायला लावायला लागलं म्हणे, की लाज वाटली पाहिजे म्हणे त्या पोराला. त्याच्या कानावर आलं ती गोष्ट. तो म्हणला, बाबा आता बस झालं, दहा पाच किलोमीटर मी बसलो, आता तुम्ही बसा, मी लगाम धरतो. परत परिस्थिती उलटी झाली. बाबा आता घोड्यावर बसले, पोरांनी हातात लगाम घेतली, पुढं चालला घोडा, चालला चालला. परत एक दहा वीस किलोमीटर गेल्यानंतर परत एक गाव लागलं. परत तिथं त्या ठिकाणी एका झाडाच्या खाली, आता लिंबाचं झाड घ्या ना, वचने किम दरिद्रता, लिंबाचं झाड. त्या लिंबाच्या झाडाखाली त्या ठिकाणी परत चार पाच जण बसले, चार पाच जण बसले, परत चर्चा करू लागले. म्हणले वा वा वा, काय तगडं घोडं घेतलंय म्हणले, फारच चांगलं घोडं भेटलं म्हणले. घोडं भेटलं चांगलं म्हणे, त्या बापाला काही लाज वाटली पाहिजे ना म्हणे, त्या बापाला काही लाज वाटली पाहिजे म्हणे. खुशाल स्वतः घोड्यावर बसला आणि लेकराच्या हातात लगाम देऊन लेकराला चालवायला लागला म्हणे, काही वाटती का नाही म्हणे. परत ऐकलं त्या लेकरांनी, आता बाबांनी सुद्धा ऐकलं, लेकरांनी सुद्धा ऐकलं. बाप लगेच ऐकल्या ऐकल्या खाली उतरला. ते म्हणला, बाबा एक काम करू आपण, जाऊ दे म्हणे, आपण दोघंही खालीच राहू, रिकामं घोडं घेऊन जाऊ. परत लोक बोलतील म्हणे, नाही तर बर बाबा तुम्ही म्हणताल तसं. दोघं खाली उतरले, एका हाताने एका बाजूने एकाने लगाम धरली, एका बाजूने एकाने लगाम धरली, चाललं घोडं. परत दहा वीस किलोमीटर झाले, परत एक गाव लागलं. त्या गावामध्ये मात्र कशाचं तरी खळं झालतं आणि ते धान्य निसायचं काम चालू होतं. ते धान्य निसायचं काम चालू असल्याला त्या महिला मंडळांनी पाहिलं त्या याच्याकडं, वा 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 वा, काय सुंदर घोडं आहे म्हणे, जवळपास साडेपाच सहा फुटाची हाईट आहे म्हणे, त्याची उंची आहे, एवढं तगडं घोडं आहे म्हणे. नक्की आपल्या धुळे जिल्ह्यातल्या प्रसिद्ध बाजारातून यांनी हे घोडं विकत आणले, पण काय दोघं येडे त्या येडे म्हणे, एवढं घोडं घेतलं महागा मोलाचं, कमीत कमी पन्नास हजाराच्या पुढंच असेल ते घोडं, आणि दोघं रिकामं चालत चालत चालले, बसायचं ना त्याच्यावर म्हणे, काय रिकामं हातात घेऊन जायचं घोडं, मग घेतलंच कशाला. असं कोण म्हणलं? त्या तीन नंबरच्या गावाच्या महिला मंडळ म्हणलं. परत यांनी दोघांनी ऐकलं, आता हे दोघं जण बसले कुठं? त्या घोड्यावर. बापही बसला आणि मुलगाही बसला. आता परत चालले. आता मात्र चौथं गाव लागलं.
कोणतं? परत एक चौथं गाव लागलं, परत एक झाड घ्या, आता आंब्याचं घ्या. आणि हे आंब्याचं झाडाखाली बसलेली मंडळी परत बडबड करू लागले, अरे त्या घोड्याची काही निगा राखा म्हणे, मरून जाईन या दोघाच्या वजनाने ते. हा महाराज, दृष्टांत माझा इथं संपत नाही. आता हा दृष्टांत झाला, याच्या पुढचा सिद्धांत तुम्हाला सांगतो. शेवटी दोघंच्या दोघं परत ते बोलल्यानंतर चौथ्या गावावाले खाली उतरले. म्हणले बाबा, पोरग विचारू लागला आपल्या वडिलांना, म्हणला बाबा कसं आहे बुवा लोकांचं, आपण घोडं विकत घेतलं तर सौदा पाहायला आपल्या बरेच जण होते, आपल्याला लगेच म्हणले कुणीच बसले म्हणून मी बसलो तुमच्या आग्रहा खातीर. पुढं आलो, मी बसलेलं सहन झालं नाही, तुम्ही बसले, मी खाली चालत चाललो. बर, त्याच्या पुढं आलो, आपण दोघं खाली उतरलो लोकांनी सांगितल्यामुळं. बरं, त्याच्या पुढं आलो तर आपण दोघं बसलो, असं काय? त्याच्या बाबांनी जे दिलेलं उत्तर आहे महाराज, ते अत्यंत महत्वाचं आहे. त्याच्या बाबांनी त्याला उत्तर दिलं त्याच्या मुलाला, म्हणले अरे बाळा, यालाच जगराटी म्हणतात. लोक घोड्यावर बसू देत नाही, लोक चालले तर का पायी चालले, घोड्यावर बसले तर का घोड्यावर बसले. सध्या आमच्या परमार्थाची आणि अध्यात्माची परिस्थिती अशीच झाली, कीर्तनाला आले तरी.